फडणवीस म्हणतायत सरसकट आरक्षण नाही, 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 नाही. आणि जरांगे म्हणतायत मी जे काय करार केलेला आहे त्याच्या अर्थानुसार सरसकट आरक्षण आहे, आहे, आहे. आता दोघं दोन परस्पर विरोधी गोष्टी सांगतायत, तर त्यातलं एक जण खोटं बोलतोय हे तर नक्की आहे. मग तो का खोटं बोलतोय याचा खुलासा सहजच करता येईल. एक लक्षात ठेवा की फडणवीस जे आहेत त्यांची खोटं बोलण्याची शक्यता एक दहा वीस टक्के आहे. नाही व ते एकदम शरद पवारच नाही आहेत की तेरावा बॉम्बस्फोट घडवतील म्हणून, पण किंवा आतापर्यंत त्यांनी स्वतःच्याच पापाच्या कबुली देताना मी खोटं बोलू कसं सांगितलं तो भाग वेगळा. पण फडणवीस एक दहा वीस टक्के खोटं बोलतील, पण असं मेजर इश्यूत नाही बोलणार, त्यामुळे फडणवीस खोटं बोलत नाहीत. मग जरांगे काय खोटं बोलतायत याचं कारण ते उपोषण सोडून माघारी गेले, याचं समर्थन करताच येत नाही आहे त्यांना, त्यामुळे त्यांना जी आर खरा होता, माझ्या बाजूचा होता असं म्हणण्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणजे जरांगेच खोटं बोलतायत, फडणवीस खरंच बोलणार.